काय करायचं आहे? कुठे जायचंय?
गाडीवर जायचंय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, इकडं आपलं घर आहे. कसं काय दिसतंय घर आपलं, मस्त ना? तर बघा इथं मस्त आहे ना. काय लावलंय? हा, डिडुन्या. तर बघा मित्रांनो, किती छान डिडुन्या अशा लावलेल्या आहे. आरू, ए आरू, काय लावलं बाळा? हां, काय लावलंय? पडशील तिकडं वय. हे बघ, हे बघ, किती बिया करून दे. हे बघा मित्रांनो, किती मस्त डिडून लावले आहे. बघा, दिसतंय काय इथं, या इथं, या इथं, तिथपर्यंत लावले त्या काळ्या भोतापर्यंत.
या भारी फुटलेली बाई एवढ्या दोनच झाड.
इथे पेरूचं झाड आहे आमचं. आणि आरू पाव राहिलाय. गाडी आली बाबाची, बाबाची गाडी आली. जातं का लगेच?
हा म्हणतो.
हा लगेच पाहिलं का?
मग निघाला धबुट घेऊन तिकडे पळत.
पाहिलं का? मारलं तरी जवळ गेले. कुठं चाललं रे? हा, कुठं चालला?
ती कुठं काय करायचं आहे? कुठे जायचंय?
गाडीवर जायचंय. नको जाऊ भाऊ, नको जाऊ, चाल.
बाबा येते ना आता, चाल चक्कर मारायला.
काय आणायचं? काय आणायचं? देते फेकून, देते बघून. हा.
कुठे चालला रे? कुठे चालला? टपरीवर? टपरीवर चालला?
हा हा काय, हा फटके खाऊ काय फटके.
आता तुला बार जोडी तुम्ही.
<laughs>
कोण आलं? कोण आलं?
बोर आली, बोर आली, चल.
कोण आलं? उतरतो का? यायचंय का तिकडं?
काय काम नाही तिकडे,
आणायचं का याला? कोण आहे?
चाल, नको जाऊ.
<laughs> काय काम नाही तिकडे. झाला नाही. कुठं जायचंय मग?
आम्हाला दारू प्यायला जायचंय म्हणा आता.
दारू प्यालता ना रात्री आरू
दारू प्यायची म्हणा, दारू टपरी जाऊ प्यायची का?
ना रे? हा. तर बघा मित्रांनो, आरू चालला त्याच्या बाबा बरोबर. कुठं जायचं भाऊ? हा, टपरी हो, टपरी हो. तर बघा मित्रांनो, आमची गाई मस्त चारा खाऊन बसली.
पप्पा संग जाय बर का.
हा,
त्याला म्हणते ना, पप्पा संग जाय.
मा सांग काय, मा काम काय, मा सांग काय काम आहे आता? काय रे?
नेलं नाही तुला बाबांनी? बाबांनी नाही नेलं? तू बाबा आले का मग जाय चक्कर मारायला.
धर,
बाबा येतील आता. खूप आलो तर बाबा येतील. ते आले पाय, आले पाय, आले पाय, ते बाबा आले. इडून पाय, इडून पाय, इडून पाय, इडून पाय.
बाबाची गाडी आली पाय.
ते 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 बाबा
इकडंच राहू दे ती गाडी, डायरेक्ट इकडे येईल.
इडून पाय, इडून पाय. तेव्हा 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 आवाज दे बाबा.
आले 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 बाबा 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 बाबा. आवाज ये रे बाबाला, आवाज ये रे. जाऊ नका तिकडे दाद्या. <laughs>